नालासोपारा पूर्वेच्या धानिव तलावात बुडून एका 15 वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. यात संतप्त स्थानिक नागरिकांनी रेल्वे कॅरिडॉरचे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मारहाण करत गाडी देखील फोडली आहे. फिरोज वसीम शेख वयवर्षे 15 असे पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या मुलाचे नाव असून तो धानिवबाग परिसरातील श्रीधरनगर सायराम चाळ येथील राहणार आहे. आज सकाळी 11:30च्या सुमारास 3 मुलं धानिव येथील तलावात पोहण्यासाठी गेली होते. त्यापैकी फिरोजला पाण्याचा अंदाज न आल्यानं त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. स्थानिक नागरिक आणि पेल्हार पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या धानिव पोलीस चौकीचे इन्चार्ज सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये यांनी वर्दी काढून पाण्यात मुलाला वाचवण्याचा प्रयत्नही केला, मात्र त्यांचा प्रयत्न निष्फळ ठरला. धानिव तलावातून रेल्वे कॅरिडॉरच्या ब्रिजचं काम सुरू आहे. घटनास्थळी कोणत्याही उपाययोजना किंवा तलावाला बॅरिगेट करण्यात आलेले नाहीत. रेल्वे कॅरिडॉर प्रकल्पाचे इंजिनियर, संबंधित ठेकेदार व कर्मचारी यामध्ये दोषी आहेत. त्यांच्या निष्काळजीपणामुळे या मुलाचा जीव गेल्याचा आरोप करत संबंधितावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करत संतप्त स्थानिक नागरिकांनी तेथील कर्मचाऱ्यांची गाडी फोडली आणि काहींना धक्काबुक्की देखील केली आहे.
ग्रामस्थ, माजी नगरसेवक. इथे 3 वर्षापासून हे रेल्वेने काम चालू केलंय आणि त्यांचा एवढा हलगर्जीपणा आहे की एवढं काम त्यांनी केलं, कुठे बॅरिगेटिंग नाही, काय नाही. त्या मुलं इथे खेळण्यासाठी किंवा आंघोळीसाठी रेग्युलर येतात. ही पूर्ण हलगर्जी कॉरिडॉर त्यांचं काम आहे. जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचंच हलगर्जीपणामुळे आज इथे हा मुलगा हा अपघात झाला.